पाठव जरा मला.
कशाला?
ते कोर्ट मॅरेज करायचे ना.
कोणाला कोर्ट मॅरेज करायचं आहे?
कोणाला करायचं आहे? मला करायचं आहे ना. तुझं.
हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. एक गुड न्यूज सांगायची तुम्हाला. किरणचं लग्न होतं आहे. किरणनी पोरगी पाहिली, त्याला काय कोर्ट मॅरेज करायचं आहे, त्याला लग्न करायचं आहे. फोन आला होता त्याचा. हा करिश्माला सुटकारा भेटला असं तुम्हाला पण वाटत असेल ना? ही रेकॉर्डिंग आहे का? ही रेकॉर्डिंग म्हणजे हे असलं ऐकून, म्हणजे जेव्हा तो बोलला फर्स्ट टाईम तेव्हा मला असला आनंद झालता ना की विचारूच नका. पण माझा आनंद दुःखात कसा बदलला हे तुम्हाला या व्हिडिओमध्ये दिसणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. चला सुरुवात करूया. हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. स्वागत आहे तुमचं करिश्मा ऑफिशियल या यूट्यूब चॅनलवर. तर कशा आहात सगळे, मजेत ना? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असणार आहे. तर मस्त राहा, स्वस्त राहा आणि माझे व्हिडिओ बघत राहा. आणि फ्रेंड्स, आयुष्य हे एकदाच आहे, म्हणून मन मारून नाही तर मन भरून जगा. तर चला मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, सोबतच बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून माझा येणारा प्रत्येक व्हिडिओ हा सर्वात अगोदर तुम्हाला दिसत जाईल. तर चला, आज खूप खूप बरं वाटत आहे, कारण लय दोन तीन दिवसापासून एवढं टेन्शन होतं की काय करू काय नाही, काय करू काय नाही. काल व्हिडिओ पण नाही बनवला त्या टेन्शनमध्ये आणि थोडं बरं पण नाही आहे मला. तर टेन्शनचा विषय असा आहे की मयंकच्या शाळेबद्दल, की मी काय करू, दुसऱ्या शाळेत टाकू का, त्याच शाळेत ठेवू का, त्याच शाळेत ठेवल्यावर कसं करायचं, खर्च मॅनेज कसा करायचा, कारण सध्या लय खर्च आहे. एका खट्टे मोठी रक्कम भरायची, त्यानंतर लगेच एका महिन्याने अजून मोठी रक्कम भरायची आणि कंटिन्यू ते जे मंथली पैसे राहतात ते. तर असं करून मला तर काही एवढं पेमेंट नाही आहे की मी लगेच लगेच एवढी रक्कम भरू शकेल. तर प्रयत्न करते मी होईल तेवढं त्याच शाळेत ठेवण्याचे, पण जर नाहीच पॉसिबल झाला तर बघू. पण शक्यतो आता दोन दिवस झाले, म्हणजे आज काल पण शाळेत पाठवलं होतं त्याला, काल मी व्हिडिओ नाही बनवला, काल पण शाळेत पाठवलं होतं, आज पण शाळेत पाठवलेलं आहे. पण प्रयत्न करते, दुसऱ्याकडून उधार घेतलेत मी थोडे पैसे, आता ते पैसे सगळे भरून मग त्यांचे देता येईल. पण ते शाळा जास्त महत्त्वाची मयंकची, की काय करायचं, कारण एकदा निर्णय झाला ना परत मग दुसऱ्या शाळेत गेला की मग ते प्रॉब्लेम होईल मला टायमिंगनुसार, कुठं जॉब करायचं जरी ठरवलं तरी नाही करता येणार आणि बरेच. तर हा एक टेन्शन वेगळा होता माझ्या डोक्याला, अजून एक दुसरा टेन्शन आला, सांगते तुम्हाला. अजून बघा माझे काहीच काम आवरले नाही, उन्हाळा तर एवढा आलाय नाही, बघा कूलर चालू केलं इकडे, हे बघा कूलर चालू केला आहे आता. एवढं गरम होते रात्रीचं बी दिवसाचं बी एवढं गरम होतं की विचारूच नका. त्याच्यामुळं कूलर काढला. तर हा कूलर म्हणजे दोन हजार बावीस हां बावीसमध्येच घेतला होता मी, तेव्हा तीन हजार तीन साडेतीन हजारालाच घेतला होता. आता लई महाग आहे कूलर. तर चला म्हणलं आता उन्हाळा आला आहे, कधीतरी याचा वापर झाला पाहिजे. हा ठेवला होता इथं झाकून झाकून. कोणाला वाटत असेल बरं का ते वॉशिंग मशीन होती का इथं झाकली, तर कारण माझ्यावर तसे आरोप पण लावले होते ना, वॉशिंग मशीन नेली, वॉशिंग मशीन नेली, कुठेही वॉशिंग मशीन. एवढे दिवस झाले, आता तीन महिने उलटत आले तरी दिसली का माझ्या घरामध्ये? म्हणजे माझ्यावर किती खोटे आरोप लावले होते, समजलं ना तुम्हाला? तर याच्यावरून अजून किती नको ते मोकार खोटे खोटे आरोप लावलेत बाबा. तर एकही सिद्ध करून नाही दाखवू शकलेत. बरं जाऊ दे, आपल्याला तो विषय म्हणजे ड्रॉप झालेला आहे. पण खूप जणांचा असेल ना गैरसमज, पण कोणी बोलून दाखवत नाही कधी कधी. बापरे, करिश्मा चिलटी तर अवघड आहे, मग शिव्यात देते ही डायरेक्ट. मग बरोबर आहे, मला चुकीच्या गोष्टी पटतच नाही. चुकीच्या गोष्टी असल्यानं मग मी डायरेक्ट शिव्या देऊन मोकळे होते. तर चला, एक महत्त्वाचा विषय सांगायचा होता तुम्हाला. काल पण एक तर व्हिडिओ बनवला नाही मी, मला बरं नव्हतं. आज पण काही इच्छाच नव्हती व्हिडिओ बनवण्याची. मी लाईव्ह येणार होती, म्हणलं आज काही व्हिडिओज टाकायचा नाही, डायरेक्ट लाईव्हच यायचं. तर मला फोन आला. आता ठीक आहे, मी एवढं म्हणजे फ्रीडम देऊन ठेवला होता की बाबा काही प्रॉब्लेम असेल तर कॉल कर, किंवा मला काही प्रॉब्लेम असेल तर मी कॉल करू शकेल. कारण हक्काचा एकच व्यक्ती आहे एवढ्या पुण्यामध्ये. जर मी कोणाच्या तरी भरोश्यावर आली नाही तर मी कुठेही गेली असती, कुठेही राहिली असती. पण इथं ज्या व्यक्तीच्या भरोश्यावर आली होती त्या व्यक्तीसोबत ठीक आहे, आपल्याला नाही लग्न करायचं किंवा नाही आयुष्य काढायचं, पण काही अडचण आली सध्या, जोपर्यंत माझं कुठं काही चांगलं होत नाही तोपर्यंत काही अडचण आली तर त्या एकच व्यक्ती आहे त्याला हक्काने फोन करू शकते. कारण इथं माझा आता कोणावरही विश्वास राहिला नाही, त्यामुळे मी हे मैत्रिणी फित्रिणी सगळं सोडून दिलेलं आहे. हां, ज्या मैत्रिणी आहेत त्या तेवढ्यापुरते तेवढ्या असतात बिचाऱ्या, ते त्यांच्या त्यांच्या लाईफमध्ये. एक मिनिट, फोन आला आहे. तर सॉरी, फोन आला होता. तर काय विषय चालू होता आपला? हां, तर म्हणलं लाईव्ह यावं, रिकामी बसली होती, तर मला तितक्यात फोन आला. बरं, आता पुढच्या मला जेव्हा काही प्रॉब्लेम आला ना तर शंभर टक्के आता कोण काही बी म्हणू दे तिकडं, मला काही फरक पडत नाही एवढा, कारण मला माझी सेफ्टी बी महत्त्वाची आहे. जर कोणताही प्रॉब्लेम आला, कारण ऑलरेडी एवढे नको ते, मी तर दुश्मन नाही कोणाला स्वतःहून बनवलं, पण नको ते दुश्मन होऊन बसले आहेत माझे. आता काय करायचं मग अशा टायमिंगला जर काही प्रॉब्लेम आले तर मग काय करायचं? मग तो एकच हक्काचा व्यक्ती आहे, त्याला कॉन्टॅक्ट करायचं. त्याच्यामुळे त्यांनी मला म्हणजे काही कारणास्तव कॉन्टॅक्ट केला असेल म्हणून कधीतरी फोन येत होता तर मी उचलला. त्या दिवशी पण एकदा फोन आला होता मला, तर त्यात बी तू कशी लग्न करते मी पाहतो वगैरे वगैरे गोष्टी झाल्या. मग आता मला परत फोन करून तर डायरेक्ट आश्चर्यच वाटला, नवीनच काहीतरी ऐकलं मी. आता तुम्हाला पण ऐकून आश्चर्य वाटेल. मी पण प्र पहिले म्हणजे असं प्रश्नच पडला मला की हा काय बोलतोय, आश्चर्यचकित झाली मी. आता त्या दिवशी वेगळाच बोलत होता, आता वेगळाच काहीतरी बोलला. तर ते मी रेकॉर्डिंग बी ऐकवून देईल, त्या रेकॉर्डिंगमध्ये तुम्ही ऐका. मला डॉक्युमेंट मागतोय साहेब, आता डॉक्युमेंट कशाला मागतोय मला हा प्रश्न पडला होता. मला वाटलं कुठं काय फॉर्म बी भरून देतो का, माझ्या लाडक्या बहिणीचे पैसे कसे भेटतात तसे अजून दुसरीकडून कुठं भेटतात काय असं वाटलं काही सरकारी योजनेचं वगैरे. कारण ते माझ्या फायद्याची काही गोष्ट असेल ना लगेच येऊन सांगतो मला, हा असं असं आहे, इकडं जॉब आहे, तिकडं फा म्हणजे तिकडं हे भर, तिकडं फॉर्म भर, असं कर तसं कर, काही ना काही चालूच राहतं त्याचं. तर मला वाटलं असं काहीतरी याच्यासाठी, तर ते तर दुसरंच मी ऐकलं बाबा भलतंच. आता बघा तुम्ही, मी रेकॉर्डिंग ऐकवीन तेव्हा. तर त्याचं म्हणणं असं आहे, साहेबाचं फोन केलं मला किरण साहेबांनी, मी एकतर त्याचा विषय होऊन घेत नाही. एक मैत्रीण आली ती त्याची माझ्या लाईव्हला, मी लाईव्ह आली होती दोन तीन दिवसा अगोदर, तर एक काय बाई नेहा गुरव म्हणून काहीतरी तिचा पाटील गुरव असं काहीतरी I D होती, तिचे स्क्रीनशॉट बी घेऊन ठेवले आहेत मी लाईव्हमधून इथं लावून देईन. तर ती म्हणे किरणच्या माझ्या मदत यायला लागली तू, आमचं लय प्रेम आहे, आम्ही पुढच्या महिन्यात लग्न करणार आहे, अमका आहे. तर मी सहज तिला लाईव्हमध्ये बोलली होती की तुझं जर खरं असेल ना तर तू एक तर व्हिडिओ तरी टाकून दाखव, नाहीतर मी तरी म्हणजे काहीतरी त्याच्या कॉन्टॅक्टमध्ये मी आहे का नाही ते तुला दाखवते वगैरे. तर तिने परत टॉन्टिंग मारून एक कमेंट केली होती की काय झालं आता, का हिंमत नाही झाली का तुझी व्हिडिओ टाकायची. तर हिंमतची काय गोष्ट आहे, मी तसंही त्याला सोडताना हेच सांगितलं होतं की तू एक काम कर, तू काहीतरी असं रात्रंदिवस कष्ट कर आणि जिम्मेदारी उचलून दाखव, काहीतरी चांगला नागरिक बनून दाखव आणि काहीतरी म्हणजे असं घर वगैरे घेऊन दाखव, तेव्हा मी तुला मानेन, असं बोलून मी सोडलं होतं. तो सहजा सहजी मला सोडत नव्हता. आणि ही बाई जी कोण असेल ना, ही नेहा नावाची काहीतरी आलेली, ती आमचं लफडंच आहे आणि काय काय तिने कमेंट केलं त्या बाई, आम्ही लग्नच करणार आहे आणि आमचं लय प्रेम आहे आणि मी आत्ताच त्याला फोनवर बोलली ना असं झालं. ते मला तर असं वाटतं काहीतरी फेक I D होती, कारण ती I D ना ज्या दिवशी मी लाईव्ह आली का ऐन त्या दिवशी फर्स्ट टाईम ती लाईव्हला आली आणि त्याच दिवशी ती I D create केली होती. याचा अर्थ ते कोणतरी फिरकी घेत होतं, त्यांना असं वाटलं की हे का एकत्र राहतात का किंवा यांचं काही आहे का, असं असेल काही तर ही मग रागात व्हिडिओ बनवेल आणि त्याच्यावर हे करेल. तर मी तिला डायरेक्ट सांगितलं, हां हिंमत असेल ना तर मला एक महिना कशाला घेते, आताच लग्न करून टाकू, असं तिला सांगितलं. मग किरणला विचारलं असं तिला वाटलं होतं आणि मग तो काहीतरी मॅटर येईल यूट्यूबवर, मग लोकांना वाटेल नाही हे एकत्रच आहे. एकत्र असताना तर मी धडधड बोलायला म्हणजे मागं पुढं बी बघितलं नसतं, हा बाबा हाय तर आहे, लोकांना काय घाबरायचं, जी रियालिटी आहे ते आहे. पण तो माझ्याकडे नाही, फक्त तो एका शर्तवर गेला की मी घर बांधून म्हणजे घेऊन दाखवणार आणि कष्ट करून दाखवणार, पैसे कमवून दाखवणार, मा मी भलं आणि माझं काम भलं, एवढं म्हणून तो गेला. पण मला वाटलं नव्हतं की तो एवढ्या सगळ्या गोष्टी अशा लय मनाला लावून धरल म्हणून. तो तर फार रात्रंदिवस ते म्हणजे जे I D open करून दिली त्याच्यावरच तो पैसे कमवतोय, चांग भले चांगले कमवतोय, पण त्यांनी तसले ते दुसरे कुटाने बी करून ठेवले, ते बी त्याला मिटवायचे. म्हणलं ठीक आहे मिटव ना, चांगली गोष्ट आहे, जे कुटाने आहेत तुझे ते मिटव, परत दुसरे काही कुटाने करू नको, उलट तू सुधारला तर तुझंच चांगलं होईल, मी नाही तर दुसरी कोणतरी भेटल. तर आता बिचाऱ्याने मला फोन केला, त्याची रेकॉर्डिंग आहे का मग बोलते तुम्हाला, म्हणजे रेकॉर्डिंग ऐकल्याशिवाय तुम्हाला काही कळणार नाही, तर कंटिन्यू बघा. हॅलो,
काय चाललंय?
चाललंय काम का?
तुझे आधार कार्ड, पॅन कार्ड ते पाठव जरा मला.
कशाला?
ते कोर्ट मॅरेज करायचे ना.
कोणाला कोर्ट मॅरेज करायचंय?
कोणाला करायचं आहे? मला करायचं आहे ना. तुझं चालू काय आहे? सगळे प्रॉब्लेम दिसतेत ना मला सगळे.
काय दिसतंय?
पोरं पोरं फिरं बघायला चालू आहे तो इथं.
मग बघणार ना, लग्न फिग्न करायचं का तसंच एकटंच राहायचं?
हा, तुला असं असं सोडायचं असतं का तुला?
असं सोडायचं असतं का म्हणजे?
म्हणजे काय, मी त्यासाठी इथं चार वर्ष व्हायला घातले, काम धंदे करतोय आणि तो तिकडे पोरं फिरं बघत आहे का?
हम्म. पोरं बघते म्हणजे मग आपल्याला चांगलं राहून होत नव्हतं ना.
हा, म्हणजे त्यासाठी तिकडं माझी फॅमिली सोडली मी आणि तू सांगते इकडे पोरं बघत फिरती.
हम्म. मी नाही सोडलं का मग?
तू काय सोडलं?
मी केला की माझ्या जीवनाचा तमाशा सगळा, सगळ्याच गोष्टी केल्या की मी, का काहीच केलं नाही?
हा, ते तुझे डॉक्युमेंट्स पाठव मला, कोर्टात दाखल करायचे.
कशामुळं?
कोर्ट मॅरेज करायचे, तारीख करायची आहे.
हा, काय मी परमिशन दिली काय लगेच कोर्ट मॅरेज करायला?
तुझ्या परमिशनची काय गरज आहे मला?
परमिशनची गरज म्हणजे काय, बळजबरी लग्न करणार आहे का?
हा, बळजबरीच करणार आहे. तुला असं नसतं सक्ती.
हा,
हा, कळलं का?
नाटकं नाही करायचे. कशाला फोन केला ते सांगा.
जे सांगतोय ना ते ऐक, डॉक्युमेंट्स पाठव.
काय पागल दिसते काय मी?
नाही तर मग पागल दिसते म्हणजे.
डॉक्युमेंट पाठव म्हणले की लगेच पाठायचं.
हा, पाठव लवकर, मला काम आहे पुढचे बी आणखी.
हम्म.
काम धंदे करतोय मी, काम धंदे करूनच सगळ्या गोष्टी करतोय काय.
पण तुमच्याशी लग्न नाहीच करणार आहे ना मी.
हा, तो डॉक्युमेंट्स पाठव, पुढचे पुढे बघू काय करायचं ते.
पुढचं पुढं बघू म्हणजे?
हा, मला एक काम आहे तर तुला यासाठीच फोन लावला होता, डॉक्युमेंट्स पाठव म्हणून व्हॉट्सअपला.
हा. हम्म. हम्म.
ठीक आहे.
तुम्ही काय म्हणले होते, सुधरून दाखवणार एक वर्षामध्ये, मी हे करून दाखवणार. ते चालू द्या तुमचं, बघू तेव्हाच तेव्हा.
हा, ते नंतर बघू, डॉक्युमेंट्स पाठव चल.
नाही पाठवणार.
पाठवावं लागतील तुला, कळलं का?
पाठवा लागतील म्हणजे काय बळजबरी काय?
ऐकली रेकॉर्डिंग? सुरुवातीला जेव्हा सांगितलं होतं मी रामायण महाभारत वाचून की बाबा तू एवढा माझा हातावर नाव गोंदवला आहे, त्यानंतर माझ्यासाठी तू भरपूर काही केलं म्हणतोय ना, ठीक आहे केलं, मी मान्य करते, मी नाही नाही म्हणत, तू माझ्या सुखादुखात धावून आला सगळ्या गोष्टी, पण तूच वाटोळं केलं, तूच चांगलं करायचं बघतो इथपर्यंत ठीक आहे. पण तेव्हा मी आधी समजून सांगितलं होतं तुला की तू माझ्यासाठी, तू म्हणतोय ना तुझे घरचे लोकं सोडले, तुझे आई-वडील सोडले असतील माझ्यासाठी, हेही मी मान्य करते कारण मी स्वतः सांगितलेलं आहे सगळ्यांना. तर ठीक आहे, तू तुझे घरचे लोकं सोडले, माझ्या सुखादुखात धावून आला, जेव्हा कोण नव्हतं तेव्हा सगळं तू केलं, सगळ्या गोष्टीमध्ये तू साथ दिली आणि बरंच, पण त्याच्यामध्ये तू चुका पण तशा केल्यात ना. मग मी त्याला दरवेळेस एकच समजून सांगितलं की हे बघ, एक काम कर, एकतर तू पूर्णपणे सुधार, म्हणजे जे काही तुझ्या चुकीच्या गोष्टी मला नाही पटत त्या गोष्टी करूच नको.
म्हणजे मग विषयच येणार नाही. तुला सोडलं क कशामुळं, तुला सोडलं कोणत्या कारणामुळं, की तू जे नाही करायचं तेच करतो आणि परत नाही केलं म्हणतो. म्हणजे खोटं बोलणं ही खूप घाण सवय. या सवयीमुळे मी तुला तुझा विषय कट केला ना, दुसरा काही विषय नव्हता. मी अख्ख्या एक काळ असा होता की मी अख्ख्या जगाच्या विरोधात गेली होती. सगळे म्हणत होते हा व्यक्ती तुझ्या आयुष्यात नको, हा व्यक्ती असं करेल तसं होईल, अमकं तसं, त्याच्यासोबत भविष्य नाही आणि बऱ्याच गोष्टी काय काय बोलत होते लोक मला. त्यावेळेस सुद्धा मी सगळ्यांच्या विरोधात गेली. उलट मी दुसऱ्यांना वाईट बोलायची, का बाबा तुम्ही लोक तो सुधारतोय तर का त्याला वाईट बोलताय, त्याला एक चान्स का नाही देत, मी जर दिलाय तर मला त्याच्यासोबत आयुष्य काढायचं आहे, तुम्हाला तुम्हाला काढायचं आहे का, या पद्धतीत सुद्धा मी लोकांना उत्तरं दिलेली आहे. पण तरीही तेव्हा त्याला नाही हे कळलं ना. आता का कळते की आता मी म्हणजे ठीक आहे, खरं आहे, हे सत्य आहे की मी स्थळं पाहत होती आणि मला होऊन स्थळं येतात. मी काही कुठं असं हुडकायला जात नाही. ते याच्यावर प्रोफाईल बनवली होती ती ते तर डिलीट केली मी त्या शादी डॉट कॉम त्याच्यावर, कारण त्याच्यावर विश्वासच नाही आपला. मग होऊन जर स्थळं येत आहेत मला, आणतायत कोण कोण आहेत माझ्या कॉन्टॅक्टमध्ये, आता याला कसं काय भनक लागते याचं याला माहिती. तर दोन तीन स्थळं आणले होते, तर स्थळं चांगले होते, पण काही ना काही प्रॉब्लेम होता. आता प्रत्येक गोष्ट सगळ्या गोष्टी काय अशा परफेक्ट नसतात, काहीतरी कॉम्प्रोमाइज करायचं असतं. तर मला स्थळं आले होते, मग मी विचार केला होता, तर त्याला मी सांगितलं होतं एक दिवशी की एक काम कर, काय असेल ते मला आहे ना स्टॅम्प पेपर लिहून दे, कारण तुझं मी खोटं सांगून लग्न करू शकत नाही कोणाशी, आणि तुझं मॅटर जर सांगितलं तर पुढचा व्यक्ती डायरेक्ट बोलतो की त्याच्याकडून ते आम्हाला स्टॅम्पमध्ये लिहून पाहिजे किंवा भविष्यात तो काही प्रॉब्लेम करणार नाही. कारण कोणालाही वाटतं ना करावं तर सुखाचं करावं, नाहीतर मी करायची आणि याच्या मनामध्ये बदल्याची भावना यायची आणि तो मला त्रास द्यायला पुढच्या व्यक्तीला त्रास द्यायचा, असं नको व्हायला. म्हणून मी एक दिवशी कॉन्टॅक्ट केलं होतं की मला चांगलं स्थळ आलेलं आहे तर तू मला आहे ना लिहून दे, मला राहायचं नाही तुझ्यासोबत, लग्न करायचं नाही, या सगळ्या गोष्टी मी सांगितल्या होत्या त्याला. माझ्या भरोश्यावर बी राहू नको, माझ्यासाठी घर नको घेऊ आणि काही नको, माझ्यासाठी कष्ट नको करू, तुझी लाईफ तू जशी आधी जगत होता, तू कोणाला फसवला बी तर मी काही म्हणणार नाही, मध्यस्थी येणार नाही, असं बी सांगितलं होतं. ती रेकॉर्डिंग बी असेल कुठंतरी हुडकून काढावं लागेल, त्याचा प्रत्येक कॉल रेकॉर्ड असतो माझ्याकडे. तर असं सांगितल्यानंतर त्यांनी त्यावेळेस एवढं मनावर नव्हतं घेतलं. आता त्याच्या लक्षात आलं असेल की नाही बाबा ही खरंच, म्हणजे त्याला वाटलं असेल ही मजाक करते त्या टायमिंगला, पण आता त्याला वाटलं की ही खरंच स्थळं बघते. आणि खरंच मला एक स्थळ एवढं चांगलं आलं होतं ना, फक्त थोडासा प्रॉब्लेम होता आणि त्या विषयावर मी नाही बोलू शकत, त्याच्यामुळे सॉरी. पण सगळं काही परफेक्ट होतं, ओके, फक्त एक प्रॉब्लेम होता आणि नाही करू शकत मी. तर जाऊ दे, ते समजणार पुढच्या व्यक्तीला, त्याच्यामुळे मी नाही सांगू शकत व्हिडिओमध्ये, कारण व्हिडिओ बघणारे आहेत सगळेच. तर सगळं काही ओके होतं आणि जमतेम होमध्येच गिनती होती माझी, पण एक ते प्रॉब्लेम मला आयुष्यभर आले असते, त्याच्यामुळे मग नको म्हणले, कॅन्सल केलं. तर याला कुठून काय माहिती होते, हा म्हणतो की नाही आता मला मी तुझ्यासाठी आईवडील सोडले, आणि मला तो तर नेहमीच टोमणे मारत राहायचा की मी तुझ्यासाठी आयुष्य बरबाद केलं माझं, मी माझे आईवडील नसते सोडले तर मी काही केलो असतो, आणि मला आता घरचे उभे करत नाही, तू पण साथ सोडून दिली, मला कोणीच साथ देत नाही, मला कोणीच समजून घेत नाही, मी सुधारण्याचं बघतो तरी मला बिघडायला मा मजबूर करतात लोकं, असं होतंय तसं होतंय, मला हे सोशल मीडियाशी घेणं देणं नाही, तू सोशल मीडिया सोड, मी चटणी भाकर चारीन, असं करीन. बऱ्याच बऱ्याच गोष्टींनी मला हे करण्याचा प्रयत्न केला त्यांनी. आता मला डायरेक्ट म्हणतो की तू तुझे डॉक्युमेंट पाठव, मी आत्ताच ॲप्लिकेशन म्हणजे जास्त ऐकू नाही शकत तुम्हाला रेकॉर्डिंग, पण तुला आत्ताच डॉक्युमेंट पाठव, मी आता ॲप्लिकेशन टाकतो आणि पुढच्या महिन्यात लग्न करू आपण. सांग. म्हणजे मी हो म्हणली नाही म्हणली तो दूरचाच विषय राहिला, याचाच चालला. कारण मी पोरं बघते, म्हणजे स्थळं बघते. आता येत आहेत मला स्थळं, तर मी तरी काय करणार आहे. चांगले चांगले स्थळं येत आहेत, पण मला मनातून असं वाटत नाही की हो करून टाकू. आणि पाहिजे तसं स्थळ भेटत नाही किंवा भेटलं तर मग काहीतरी थोडंसं प्रॉब्लेम राहतं आणि ते मी थोडंसंही नको, थोड्याशा गोष्टी मी कॉम्प्रोमाइज करू शकत नाही. त्याच्यामुळे थोडासा उशीर होतो. नाहीतर आतापर्यंत तर एवढ्या लाईनमध्ये उभे आहेत का एखाद्याला हो म्हणले की करून उद्याच लग्न होतं माझं, एवढी मोठी गोष्ट नाही आहे. पण सगळ्या गोष्टीमध्ये आता याच्या अगोदर पण भरपूर कॉम्प्रोमाइज केले मी, आता नाही करू शकत, त्याच्यामुळे मी विचार केला. पण खरं सांगायचं ना, एकट्या बाईची लाईफ खूप खूप म्हणजे खूप बेकार आहे. जे अनुभवते ना, ज्या एकट्या स्त्रिया आहेत ना, त्यांना चांगला अनुभव आहे की लोकं कोणत्या नजरेने बघतात, काय बोलतात, कसे. आपण कितीही चांगले राहा, आपण कितीही चांगले राहा, लोकं वाईटच बोलणार आहेत. लोकं पायी चालू देत नाही, घोड्यावर चालू देत नाही. लोकं लोकं आहेत ते, त्यांना जे समजायचं, त्यांना जे बोलायचं तेच. आता बघा ना, मी बोलली की नाही आहे किरण माझ्या आयुष्यात किंवा तो माझ्या घरात नाही येत जात किंवा राहत, तर तरीसुद्धा लोकांना म्हणजे ते विश्वास बसत नाही. लोकं त्यांचंच खरं करतात. तर लोकांच्या तोंडाला आपण हात लावू शकत नाही. लोकांचं तोंड आहे, ते बोलणारच आहे. त्याच्यामुळे विचार केला तर की चला, एकटा आयुष्य वाटतं तेवढं सोपं नाही, कुठंतरी आधार होईल, काहीतरी चांगल्या गोष्टी घडतील म्हणून मी विचार केला होता. म्हणून मी डायरेक्ट असं ऑनलाईन हे केलं की असेल कोणतं स्थळ तर सांगा मला नक्की म्हणून. तर त्याच्यावरून याला बी दिसतंय आणि याने मला कॉन्टॅक्ट करून हा वेगळाच दे मला आता तुझे डॉक्युमेंट असं तसं. आता माझी मर्जी नाही, मी याला काय एवढंच सांगितलं होतं की ठीक आहे बाबा, तू करून दाखव, मला जर योग्य वाटलं ना तर मला सांगता येईल, चार लोकांना म्हणता तर आले पाहिजे, हा बाबा यांनी माझ्यासाठी हे हे गोष्टी केल्या म्हणून मी तो निर्णय घेतला. पण असं पण मी म्हणू शकत नाही सध्या काही. आणि माझं तर मनात नाही आहे बघा. पण जर हां एवढं आहे की जर नाहीच म्हणजे नाहीच पटलं कोणी, नाहीच कोणतं स्थळ आवडलं, एवढे स्थळ आले पण नाहीच पटलं, तर मग तेव्हाचं तेव्हा बघता येईल. पण सध्या तर माझा डोक्यामध्ये त्याच्यासोबत तर लग्नाचा काही विचार विचार नाही आहे. तो मला बोलतोय की मी तुझ्यासाठी आई-वडील सोडले. मग मी तुला आधीच सांगितलं होतं ना की तू माझ्यासाठी भरपूर काही केलं आहे, तसं मी पण तुझ्यासाठी केलं आहे. त्याच्यामुळे बाबा सुधर, चांगला वाग, थोडासा चेंज हो. अजून काय, सगळ्या गोष्टी चांगल्याच होत्या, विषय कुठंच नव्हता विस्कटण्यासारखा. थोड्याशा गोष्टीसाठी ते तुझं खोटं बोलण्याची सवय आणि ते फसवण्याची सवय जात नाही, ते मला आवडत नाही. तेवढ्याच गोष्टीमुळे, दुसरा काहीच विषय नाही आहे. नाहीतर काय असे भरपूर केसेस म्हणजे भरपूर असे लोक आहेत ज्यांच्यावर केसेस आहेत, जे म्हणजे असं गुन्हेगार व्यक्ती एखादा, तो का कोणाचा नवरा नसतो, कोणाचा भाऊ नसतो, कोणाचा पोरगा नसतो. गुन्हेगार हा गुन्हेगारच असतो. तो का जन्म जन्मताच गुन्हेगार होऊन येतो, पण तो पण कोणत्या ना कोणत्या नात्यामध्ये असतो ना. तो गुन्हेगार कोणाचा तरी भाऊ असतो, कोणाचा तरी पोरगा असतो, कोणाचा तरी नवरा असतो, कोणाचा तरी बाप असतो, किंवा कोणाचा तरी बाप झाल्यानंतर तो गुन्हेगारी क्षेत्रामध्ये घुसतो. काही गुन्हेगाराला जगायचा अधिकार नाही आहे का लग्न करायचा अधिकार नाही, अशा बी काही गोष्टी नाही. तू आहे तसं मी तुला स्वीकारलं होतं, पण आता तू काही गोष्टी सोडतच नव्हते तुझ्या, त्याच्यामुळे मला तुला सोडावं लागलं, असा विषय झाला. जर तू सोडला असता तर ही वेळ आलीच नसती. आता तू म्हणतोय की तुझ्यासाठी आई वडील सोडले, मग मी पण भरपूर काही, मी माझं आयुष्य उद्ध्वस्त करून बसले तुझ्यासाठी. तू काय दिलं मला त्याच्या बदल्यामध्ये?
तुम्हाला काय योग्य वाटतं की हा जो बोलतोय तो खरं म्हणजे ठीक आहे, लग्न करायला कोणी म्हणजे कोणीही करेल, लग्न करणं लई मोठी गोष्ट नाही आहे. लग्न करून साथ देणं, निभवणं, एकनिष्ठ राहणं, इमानदारीने राहणं, या सगळ्या गोष्टी पण महत्त्वाच्या आहेत, बरोबर का? तर चला, मला व्हिडिओ पण द्यायचा आहे. आणि ते म्हणतात ना, एक गेलं की एक डोक्याला ताण, ते यालाच म्हणतात. आता कुठं मी पोरा शाळेचा विचार करत होती, काय करू कशी करू, एक तर ऑलरेडी एवढ्या परेशानीमध्ये, त्यात हे असला ताण द्यायला लागला. लग्न करणं एवढं सोपं आहे का वाटतं तेवढं? सगळाच खर्च पाणी लागतो, सगळ्या गोष्टी जिम्मेदारी घ्यावी लागते. आणि आज सुधारला हे परत गॅरंटी कोण घेईल? गॅरंटी घेणारं कोणीच नाही. जे आहे ते मला ते काय म्हणतात नाही का, आहे तसं स्वीकारायचं आणि आ बैल मुझे मार, ते हातापायी काय म्हणतात, पायावर हातोडा मारून घेण्यासारखी गंमत आहे. चांगला वागला निघाला तर ठीक, नाहीतर अवघड. तर एका ताईचा फोन आला होता मला, ते मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये सांगेल. ते खूप मोठी कहाणी आहे, म्हणजे याच्याबद्दलच बोलत होते. तर या व्हिडिओमध्ये एवढंच, कारण मला असं वाटतं व्हिडिओ मोठा झालेला आहे. मी हा व्हिडिओ इथंच थांबवते. आणि मी असं विचारणार नाही व्हिडिओमध्ये या की तुमचं काय म्हणणं आहे, किरण असं म्हणला. मला फक्त प्रत्येक गोष्ट जो मला तो बोलतोय ना, हे सगळे समोर आणणं गरजेचं आहे. नाहीतर परत असं काहीतरी होईल कधीतरी की बाबा ही गोष्ट तर आम्हाला माहीतच नव्हती, असं नको व्हायला. त्याच्यामुळे सगळ्या गोष्टी शेअर करत असते. तर चला, हा व्हिडिओ मी इथंच थांबवते. भेटू आपण लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही मस्त राहा, स्वस्त राहा, काळजी घ्या. आणि हो, एक महत्त्वाचा विषय सांगायचा राहिला, जो मयंकचं चॅनल आहे ना, त्याच्यावर स्टोरी चालू करणार म्हणली होती मी आणि करणारच आहे. जमलं तर आजच मी तो व्हिडिओ बनवून टाकते तिकडे. पण ते मी हिं हिंदीमध्ये स्टोरी सांगणार आहे माझी, कारण ती स्टोरी म्हणजे असे भरपूर लोक आहेत ज्यांना हिंदी बोलता येते, समजते, पण मराठीमध्ये त्यांना ते काहीच कळत नाही. पण भरपूर असे मराठी लोक आहेत ज्यांना हिंदीमधलं सगळं समजते. त्याच्यामुळे मी ते हिंदीमध्ये सांगेल ना, अजून जास्त लोकांपर्यंत पोहोचेल असं मला वाटतं. तर एक काल्पनिक कथा म्हणून एक स्टोरी सांगणार आहे ते मयंकच्या चॅनलवर, तर तिकडे जाऊन नक्की स सपोर्ट करा. हा व्हिडिओ इथंच थांबवते. भेटू आपण लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही मस्त राहा, स्वस्त राहा, काळजी. Bye bye.